दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे एक वाजून पाच मिनिटांनी दरम्यान उदगाव गाव हद्दीतील गट क्रमांक एकशे पंचेचाळीस मधील साहिल मुल्लवाणीच्या जनावरांच्या गोठ्यात तसेच इचलकरंजी बसवेश्वर नगर परिसरात पोलिसांनी छापा टाकला. तपासादरम्यान आरोपी संगनमत करून भारतीय चलनाच्या एकशे दराच्या हुबेहूब दिसणाऱ्या नकली नोटा तयार करत असल्याचे उघड झाले. एकशे दराच्या बनावट नोटांच्या सहाशे चौऱ्याऐंशी नोटा तीन सिरीजमधील, एच पी स्मार्ट टँक पाचशे पस्तीस मॉडेलचा प्रिंटर, किंमत एकोणवीस हजार रुपये, प्लास्टिक स्केल, कटर, चिटकवलेल्या नमुना नोटा, एकूण मालमत्ता किंमत षष्ठ्याऐंशी हजार चारशे रुपये. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक इनामदार यांच्या पथकाने केली असून तपासाची सूत्रे पोलीस उपनिरीक्षक माने यांच्या हाती आहेत. प्राथमिक तपासात आरोपींनी बनावट चलन तयार करून बाजारात खपवण्याचा कट रचल्याचे उघड झाले आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून जयसिंगपूर पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे एक वाजून पाच मिनिटांनी दरम्यान उदगाव गाव हद्दीतील गट क्रमांक एकशे पंचेचाळीस मधील साहिल मुल्लवाणीच्या जनावरांच्या गोठ्यात तसेच इचलकरंजी बसवेश्वर नगर परिसरात पोलिसांनी छापा टाकला. तपासादरम्यान आरोपी संगनमत करून भारतीय चलनाच्या एकशे दराच्या हुबेहूब दिसणाऱ्या नकली नोटा तयार करत असल्याचे उघड झाले. एकशे दराच्या बनावट नोटांच्या सहाशे चौऱ्याऐंशी नोटा तीन सिरीजमधील, एच पी स्मार्ट टँक पाचशे पस्तीस मॉडेलचा प्रिंटर, किंमत एकोणवीस हजार रुपये, प्लास्टिक स्केल, कटर, चिटकवलेल्या नमुना नोटा, एकूण मालमत्ता किंमत षष्ठ्याऐंशी हजार चारशे रुपये. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक इनामदार यांच्या पथकाने केली असून तपासाची सूत्रे पोलीस उपनिरीक्षक माने यांच्या हाती आहेत. प्राथमिक तपासात आरोपींनी बनावट चलन तयार करून बाजारात खपवण्याचा कट रचल्याचे उघड झाले आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून जयसिंगपूर पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
काल अ, सायंकाळी अ, जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आम्हाला गोपनीय माहिती त्या ठिकाणी मिळाली होती की एक व्यक्ती अ, जनावरांच्या त्यामध्ये त्या ठिकाणी नोटांची छपाई करून डुप्लिकेट नोटा बनवण्याचं त्या ठिकाणी तो काम करतोय. सदरची माहिती मिळताच आम्ही उपविभागीय पोलीस अधिकारी जयसिंगपूर यांना ती माहिती देऊन तात्काळ का कारवाई करण्याकरता एक पथक त्या ठिकाणी त्यांनी स्थापन केलं आणि त्या पथकानं कारवाई करून जवळजवळ अडुसष्ट हजार रुपयांच्या शंभर रुपयांच्या नोटा जप्त केलेल्या आहेत. त्या नोटा बनवण्याचं मशीन मशीन ते प्रिंटिंग मशीन जे होतं ते देखील आरोपींच्या ताब्यातून नोटा आणि कटिंग करणं व काही कागद अशा पद्धतीनं साहित्य जप्त केलेलं आहे आणि तीन आरोपी त्या ठिकाणी या गुन्ह्यामध्ये आम्हाला मिळून आलेले आहेत. तिन्ही आरोपींकडं त्या ठिकाणी कसून चौकशी सुरू आहे. पूर्वी त्यांनी काही आणखी अशा पद्धतीनं नोटांची छपाई केली असल्यास किंवा इतर काय आणखी त्यांचे साथीदार असतील तर त्या दृष्टीनं देखील यामध्ये तपास सुरू आहे.